हॅलो मित्रमैत्रिणींनो, Home Made Recipe या चॅनलवरती आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रेशनच्या तांदूळची चकल्या बनवणार आहोत. हे बघा, रेशनचे तांदूळ आहे आणि हे पाच ग्लास आहे, म्हणजे एक किलोच्या वर आहे थोडं. तर आपण याच्या चकल्या बनवू. याला साफ करून घ्यायचा व्यवस्थित आणि याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि याचा आपला भात बनवायचा आणि भात बनवल्यानंतर आपण चकल्या बनवणार आहोत. तर मी याला स्वच्छ धुवून घेते. हे बघा, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ मी धुवून घेतले आणि आता आपण याला पाण्या म्हणजे पाणी उकळी यायला ठेवलेलं आहे. तर आपण याचा भात बनवू. हे बघा, आता पाणी उकळू उकळी यायला ठेवलेलं होतं, तर पाणी उकळी आले. तर आपण यामध्ये आता हे तांदूळ टाकून द्यायचे आहे पूर्ण. पाण्याला उकळी यासाठी येऊ द्यायचं की लवकर आपला भात बन बनून जाते. थंड्या पाण्यामध्ये थोडा वेळ लागते, तर पाणी आधी उकळून घ्यायचं असं. तर आता या भातामध्ये आपण लाल तिखट आहे, हळद आहे आणि चवीनुसार मीठ आहे, हे या यामध्येच टाकून द्यायचं आपल्याला. आणि थोडे पांढरे तीळ आहे, कच्चे आहे, भाजले नाही तरी जमून जाते. आणि ओवा आहे थोडा. आणि पाच ग्लास तांदळासाठी मी आठ ग्लास पाणी मी पाण्याला उकळी येऊ दिली. पा आठ ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि असं उकळी येऊ देऊन याला आता तांदूळ टाकून असं फिरवून घ्यायचं आणि याचा मऊसूत असा भात बनवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला चकली टाकायला व्यवस्थित होऊन जाते. आता याला फिरून फिरवून मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे आपलं तिखट मीठ वगैरे सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, मिक्स होऊन जाते, आपण करून घ्यायचं. आणि अशा रेशनच्या तांदळाची चकली खूप छान वाटते, नक्की ट्राय करा अशा प्रकारे. आणि उन्हाळ्यामध्ये छान असं बनवून ठेवायचं. साहित्य तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊ शकता, कमी जास्त. तर मला हे दीड किलो झालेलेच आहे जवळपास, म्हणजे किलोच्या प्रमाणे दीड किलो तांदूळ आहे. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता. हे बघा, छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि गरम पाण्यामुळे लवकरच आपले तांदूळ पाणी शोषून घेत आहे. तर जर आपल्याला असं पाणी कमी वाटलं तर गरम पाणी करून यामध्ये आणखी टाकू शकता, कमी जास्त जर पाणी वाटलं तर. पण पाणी गरम करायचं, थंड पाण्याने तांदूळ व्यवस्थित शिजत नाही. तर आता याला आसट आसट असा छान असा भात बनवून घ्यायचा आहे आणि ते स्लो गॅस ठेवायचा आता थोडा, कारण तर आपलं गरम पाणी होतं तर लवकर तांदूळ शिजल्या जाते आणि रेशनचे तांदूळ लवकर शिजून जाते. तर आपण याच्यावर झाकण ठेवू, गॅस स्लो ठेवायचा आहे आणि याला आता मऊसूत असा भात बनवून घ्यायचा आहे.
हे बघा, आपले तांदूळ बऱ्यापैकी शिजत येत आहे. तर पाणी मला कमी वाटत आहे, तर मी गरम पाणी थोडं यामध्ये टाकत आहे. तर गरम पाणी करून टाकायचं. आता आणखी आपलं याला मिक्स करून मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा व्यवस्थित, आणि झाकण ठेवायचं आहे, गॅस स्लोच ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिट झालेलं आहे, बघू आपण आपला भात. बघा छान असं आसट आसट म्हणजे करावं लागते याला, कारण तर याला असं सॉफ्ट करावं लागते मग हाताने. झालेला आहे भात, शिजलेला आहे आपला. हे बघा शिजलेला आहे. तर आता गरम आहे, याला थंड करू आपण. गॅस बंद करत आहे मी. हे बघा भात आपला थंडा झालेला आहे आणि असं हाताने असं सॉफ्ट करून घ्यायचं असं. हे बघा मी बंद करत आहे तसं असं सॉफ्ट करून आपल्या चकलीच्या साशामध्ये टाकायचं. या साशाला अंदरून तेल लावून घ्यायचं आहे, कारण तो चिपकत नाही. आता मी असं सॉफ्ट करून याला मी चकल्या काढायला घेते. हे बघा असं आपण यामध्ये भात भरलेला आहे, चांगलं मिक्स करून. आता आपण झाकण लावून चकल्या बनवायला घेऊ. हे बघा मी ताटातच आधी चकली पाडत आहे. हे अशा अशा प्रकारच्या चकल्या आपल्याला बनवायच्या आहे. हे बघा अशा प्रकारे मी चकल्या ताटामध्ये काढून घेतल्या. नंतर मी गच्चीमध्ये धोतर म्हणजे याच्या कापडवर टाकून द्यायचं आहे, छान वाळते आणि कडकडीत उन्हात वाळू द्यायचं आहे. तर आपण पूर्ण चकल्या अशा बनवून घेऊ. हे बघा आपल्या चकल्या छान अशा कुरकुरीत वाळलेल्या आहे. हे बघा, आणि छान कडकडीत ऊन द्यायचं आहे आपल्या चकल्याला. आता आपण याला तळून काढू. तेल तापाला ठेवलेलं आहे, तर आपण आणि तापलं पण चकली काढून घेऊ, तळून घ्यायचं आहे.
ठीक आहे, आता पलटून घ्यायचं आहे आणि गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे. हे बघा, छान फुलत आहे आपल्या चकल्या. अलटून पलटून घ्यायचं, दोन्ही साईडला असं तळून काढायचं. हे बघा, कढई आपली छोटी झाली ना. हे बघा, छान असे टम्म फुगले आहे आणि फुटल्या पण आपल्या चकल्या छान तळल्या गेल्या. काढून घेऊ आपण. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसोबत. आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे बघा, झाले आता तळून. अलटून पलटून घ्यायचे असे छान दोन्ही साईडनं याला तळून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा छान झालेलं आहे तळलेल्या आणि टेस्टी पण खूप छान वाटते. नक्की ट्राय करा अशा प्रकारे. आणि तांदूळ न घेता बारीक अशी समोरची कणी राहते ना तांदळाची, छोटे छोटे तांदूळ, त्याची पण होऊ शकते. तर भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.